तर आज हे सगळं पाहायला साहेब असायला पाहिजे होते, हीच दाटून मनातून भावना येते. आज साहेबांना आपल्यातून जाऊन आज त्यांची खऱ्या अर्थानं जयंती आहे आणि 12 डिसेंबरला जयंती त्यांची म्हणजेच जन्मदिवस साजरा करतच माझा राजकीय प्रवास इथपर्यंत आलेला आहे. पहिल्यांदा स्वर्गीय मुंडे साहेब 1900 म्हणजे ते साल आठवत नाही पण त्यांचं वय आठवतं, 46 वर्षाचे होते त्यावेळेसपासून स्वर्गीय मुंडे साहेबांचा मी वाढदिवस साजरा करायचो आणि आज बघता बघता ते आपल्यातून गेल्यानंतर आज जयंती साजरी करावी लागते. भावना मिश्रित आहेत पण नक्की एकच आहे की आज जरी साहेब नसले तरी जयंतीच्या दिवशी एक आगळं वेगळं त्यांच्या या ऊर्जा स्रोतातून, या गोपीनाथ गडाहून एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन मी, ताई आणि असंख्य आमचे सहकारी इथं येऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन एक संघर्षाची, लोकसेवेची ऊर्जा पाठी घेऊन आणि त्यांनी जसं आजपर्यंत गोरगरिबांच्यासाठी सबंध आयुष्य त्यांच्या संघर्षासाठी वेचलं, तसं आपणही या ठिकाणी करण्यासंबंधी नतमस्तक होऊन आशीर्वाद घ्यायचे. आज तसं पाहिलं तर भावना संमिश्र आहेत. खरं तर आज ताई आमदार झालेल्या, मी आमदार झालेलं, पुन्हा महायुतीचं सरकार या राज्यात आलेलं बघायला साहेब नक्कीच असायला पाहिजे होते.
भाऊ.